लक्षवेधी क्रमांक दोन अमित गोरखे मंत्री आहेत का ठीक आहे अमित गोरखे सभापती महोदय लक्षवेधी क्रमांक सूचना क्रमांक सहाशे एकोणचाळीस द्वारे या ठिकाणी मी लक्षवेधी सूचना मांडतोय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मंत्री महोदय लक्षवेधी क्रमांक दोन वितरित केल्याप्रमाणे लक्षवेधी क्रमांक दोन नुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माहिती तंत्रज्ञान विभागात सन दोन हजार आठ पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत प्रोबिटी टेक नाईन सर्व्हिसेस कंपनी सॉफ्टवेअर व देखभालीचे काम पाहणे व त्यांचा सतरा वर्षाचा अनुभव असणे प्रोबेटिक नाईन विकसनशील देखभाल खर, खर्च पाच वर्षाकरिता अंदाजे दहा कोटी रुपये आहे अनुभवी संस्था असतानाही जी एस ई आर पी दृष्टीने एकशे बारा कोटी ही वेगळी निवेदा काढण्यात आली एटॉस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आणि तत्सम कंपनीला काम मिळवून चार वर्ष झाली अजूनही लाईव्ह कार्यक्रम नसताना त्या ठिकाणी साठ कोटी रुपये ॲडव्हान्स का देण्यात आले त्याचबरोबर माझा पुढचा प्रश्न आहे की अतिशय संवेदनशील हा डाटा आहे त्याच्या दृष्टीने आपण गोपनीयता बाळगली आहे का आणि त्यांचं काम चालू नसतानाही ब्याण्णव कोटीचा आपण या कंपनीला दंडही ठोप दंडही मारलेला आहे तर या कंपनीला आपण काळ्या यादीत टाकलंच पाहिजे टाकणार आहात का त्याची चौकशी करणार आहात का याविषयी मंत्री मोदयांनी सांगा सभापती महोदय या प्रॉबिटी सॉफ्टवेअरचं जे सॉफ्टवेअर होतं ते या महानगरपालिकेने दोन हजार आठ ते दोन हजार अठराला घेतलेलं त्याच्यानंतर सभापती महोदय दोन हजार एकोणीसला जेव्हा स्मार्ट सिटी ची योजना आली त्यावेळेस सभापती महोदय दोन हजार एकोणीसला अटॉस एक इंडिया या कंपनीला हे कॉम्प्युटरायझेशनचं सगळं काम दिलं ह्याच्यामध्ये हे इंटर इंटरग्रेटेड सगळे जे स विभाग आहेत महानगरपालिकेचे ते इंटरग्रेटेड करण्याचं काम होतं पहिलं जे सॉफ्टवेअर होतं ते त्याच्या त्याच्या खात्याप्रमाणे वेगळ्या वेगळ्या प्रकारे वेगळं वेगळं सॉफ्टवेअर प्रत्येक खात्यामध्ये होतं हे इंटरग्रेटेड केल्यामुळे सगळे विभाग याच्यामध्ये जवळजवळ पस्तीस लेअरचं हे सॉफ्टवेअर आहे की ज्याच्यामध्ये ही माहिती घेता येते सभापती हो महोदय याच्यामध्ये केंद्राचा पन्नास टक्के महा महानगरपालिका पंचवीस टक्के आणि राज्याचा पंचवीस टक्केचा निधी आहे ह्याच्यामध्ये जसं सदस्यांनी विचारलं की ते सॉफ्टवेअर असताना हे का घेतलं तर त्याच्यामध्ये चार ते पाच कारण आहेत सभापती महोदय की जे पहिलं जे सॉफ्टवेअर होतं ते्ट ते इंटरग्रेटेड नव्हतं प्रत्येक विभागाचं त्याचं त्याचं वेगळं सॉफ्टवेअर होतं ह्या विभागामध्ये जी आय टेक्नॉलॉजी जी आहे ती पहिल्या सॉफ्टवेअरमध्ये नव्हती ती ह्याच्यामध्ये आहे तीनशे वीस लेअर्स याच्यामध्ये म्हणजे तीनशे वीस लेअर्सवर हे सॉफ्टवेअर काम करतं ते आधीच्या ह्याच्यामध्ये नव्हतं आधीच्या सॉफ्टवेअरमध्ये सभापतीमध्ये डॉक्युमेंट मॅनेजमेंटची सिस्टीम नव्हती ती ह्याच्यामध्ये आहे आज आपण सगळे बघतो की सगळ्या विभागामध्ये ई ऑफिसची गरज असते त्याच्यानुसार हे केलेलं आहे दुसरी गोष्ट सभापती महोदय जी प्रॉपर्टी टॅक्सचा जो सर्वे होता जो थ्री डी सर्वे यानुसार केला गेला, गेला, गेला जवळजवळ साडेपाच लाख लोकांचा सर्वे यामधला केला गेला सभापती महोदय दुसरा त्यांचा प्रश्न होता सभापती महोदय की ह्या सॉफ्टवेअरमुळे गोपनीयतेचा काय विषय आहे आ, सभापती महोदय हे सॉफ्टवेअर जेव्हा घेतलं त्यावेळेस ह्याच्यामध्ये जसं डिजिटल सिग्नेचर वगैरे आणि प्रत्येकाचं डॅशबोर्ड वेगळा आणि त्याचं लॉग इन वेगळं असं असल्यामुळे सभापती महोदय ह्याच्यात गोपनीयता सिक्रेसीचा खूप विचार केला गेलेला आहे सभापती महोदय दुसरी गोष्ट की आपण ज्या वेळेस त्यांना तीन वर्षाचं सभापती महोदय हां नाही त्यांचे तीन चार प्रश्न आहेत ना तीन वर्षाचं जे त्यांना डेव्हलपमेंटचे दिले होते तो मे ट्वेंटी ला ते कंप्लीट काम पूर्ण होतंय मेन टाईम जसं अग्रीमेंट होतं तसं आपण ब्याण्णव लाखाचा दंड त्यांच्याकडनं वसूल केलाय सभापती